Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। E M L T, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है. हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Entry पाच सौ, एंट्री पाच सौ, पाच सौ. सबको लागू है, किसको नहीं है, सबको लागू है. पाच सौ दे दे प्रेम से. थोड़ा
महामार्गावरून प्रवासी वाहतूक करणाऱ्या खासगी बस चालकांच्या गळ्याला चाकूचा धाक दाखवीत लुटमार करण्याच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली. याबाबतच्या घटना वारंवार उघड होत असून याकडे वाहतूक पोलिसांनी सर्रासपणे दुर्लक्ष केल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय.
सबको लागू है, किसको नहीं है, सबको लागू है. पाच सौ दे दे प्रेम से,
नुकताच महामार्गावरील एका खासगी बस चालकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
जल्दी दे. गाड़ा है और हमारे चल.
महामार्गावरून खासगी प्रवासी वाहतूक करणारी बस धुळे शहरातील साक्री रोडवर अडवून थेट चालकाला धारदार चाकूचा धाक दाखवीत पाचशे रुपयांची एंट्री फी मागणाऱ्या तरुणाचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय.
गाड़ी पैसे दे जल्दी, चल. दे रे पाचशे दे रे. तुला एंट्री पाच सौ, एंट्री पाच सौ, पाच सौ.
पाच सौ पाच सौ.
सबको लागू है, किसको नहीं है, सबको लागू है. पाच सौ दे दे प्रेम से. थोड़ा
जल्दी जल्दी दे.
जल्दी दे, गाड़ा है और हमारे, चल.
गाड्या निकल रहे ना रे, आ रहे ना रे पीछे दे दे.
ये गाड़ी पैसे दे जल्दी, चल. अरे दे रे पाचशे दे रे.
दे ना रे.
अरे का तुला पाचशे दे, पाचशे. अरे पाचशे बंडल काढू वाटेंग मग काढून बंडल काढू का?
पाचशे दे रे. दे रे.
हे पाय पाचशे. ए ए नाही रे, नाही रे, ए पाचशे दे रे.
दे पाचशे दे ना, पटकन दे ना.
गुपचूप गुपचूप मध्ये
दे पाचशे दे.
जास्त नाही पाहिजे काम.
दे त्या दे ना, पहिले पाचशे दे.
हा तू त्या काय पाचशे आज तू पाचशे तर द्यायला घेतले ना. चल चल तू चल.
धुळे शहरासह परिसरात गेल्या काही महिन्यांपासून गुन्हेगारी वाढली आहे. लक्झरी चालक क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करीत असल्यामुळे ते देखील नियमित पोलिसांना हप्ते देत असल्याची चर्चा आहे. शहरातून साक्री रोडवर जात असलेली एक लक्झरी दोन तरुणांनी रस्त्याच्या मधोमध उभे राहून अडवली. एका तरुणानं थेट आतमध्ये घुसून चालकाला चाकूचा धाक दाखवीत एंट्री फीच्या नावाखाली पाचशे रुपयांची मागणी केली. न दिल्यास धारदार शस्त्रानं वार करण्याची धमकी दिल्यामुळं भयभीत झालेल्या चालकानं पाचशे रुपये देत सुटका करून घेतली. दरम्यान याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं संशयितांना अटक करण्याची मागणी करण्यात येत आहे. याबाबत पोलिसात कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आला नाही.
सबको लागू है, किसको नहीं है, सबको लागू है.
वाहतूक पोलिसांच्या नाकावर टिचून रात्रीच्या वेळी अशा प्रकारे खंडणी गोळा करण्याचं सुरू असलेलं हे काम पोलिसांच्या नजरेआड
तो दे दे प्रेम से,
जल्दी जल्दी दे.
जल्दी दे.
नसेल अशी चर्चा आहे.
गाड़ा है और हमारे.
पोलिसांच्याच मदतीनं हे तरुण अशा प्रकारची गुन्हेगारी करीत असतील का?
गाड्या निकल रहे ना रे, आ रहे ना
दे गाड़ी पैसे दे जल्दी चल.
रात्रीच्या वेळी भरवस्तीत गस्तीवर पोलीस पथक नसेल का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले.
ए, दे रे पाचशे दे रे.
दे ना रे.
का कुठला एंट्री पाच सौ एंट्री पाच सौ पाच सौ
पाच सौ पाच सौ.
सबको लागू है, किसको नहीं है, सबको लागू है. पाँच सौ दे दे प्रेम से. थोड़ा क्या
जल्दी जल्दी दे.
जल्दी दे, गाड़ा है और हमारे. चल
गाड्या निकल रहे ना रे, आ रहे ना रे पीछे दे दे.
दे गाड़ी, पैसे दे जल्दी चल. ए, दे रे पाचशे दे रे.
दे ना रे.
का कुठला पाचशे दे पाचशे. अरे पाचशे बंडल काढू वाटेंग मग काढून बंडल काढू का?
पाचशे दे रे. दे रे.
हे पाय पाचशे. ए ए नाही रे नाही रे ए पाचशे दे रे गुपचूप गुपचूप मध्ये
दे पाचशे दे, ना पटकन दे ना. दे पाचशे दे.
जास्त नाही पाहिलं का आम्ही.
दे त्या दे ना पहिले पाचशे दे.
हा तू त्या काय पाचशे दे. हा तू पाचशे तर द्यायला घेतले ना. चल चल चल.
News bureau, KASMADE update, Sakri.